एक अत्यंत महत्त्वाची बातमी येते धाराशिव जिल्ह्यातनं. गेल्या 5 महिन्यापासून पगारीचा पत्ता नाही, घरात रेशन नाही, खावं काय आणि जगावं तरी कसं, असा सवाल विचारत उमरगा लोहारा तालुक्यातील दिव्यांग बांधवांनी उमरगा तहसीलदार गोविंद येरमे यांना निवेदन दिलं असून दिनांक 15 जून रोजी तहसील कार्यालयासमोर भीक मागो आंदोलन करणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. काहींना डोळ्याला दिसत नाही, काहींना चालता येत नाही, तर काहींना बोलता येत नाही. उमरगा लोहारा तालुक्यातील सर्व दिव्यांग बंधू भगिनींना शासनातर्फे भेटणारा महिन्याला तुटपुंजा पगार जीवन जगण्यासाठी खूप मोठा आधार असतो, पण तोही गेल्या 5 महिन्यापासून न भेटल्यानं अक्षरशः उपासमारीची वेळ या दिव्यांग बांधवावर आली आहे. अखेर या सर्व दिव्यांगांनी तहसीलदारांना निवेदन देत 4 दिवसात पगारी खात्यावर जमा न झाल्यास तहसील कार्यालयासमोर भीक मागो आंदोलन करणार असं निवेदनामध्ये त्यांनी नमूद केलं आहे. दिव्यांग संघटनेचे इसाक शेख, लक्ष्मण गायकवाड, रघुराम मुळे, विशाल दूध भाते, विजयकुमार शेळके, शिवराज गावडे, यशोरत्न गायकवाड, धनराज कांबळे, चांद शेख यांच्यासह मोठ्या संख्येनं दिव्यांग बांधव यावेळी उपस्थित होते.
उमरगाव लोहारा तालुक्यातील अपंगाच्या 5 महिन्यापासून पगारी नाहीत. अपंग बांधवांनी काय खायचं, आज उपास मरण्याची वेळ आलेली आहे. तरी आम्ही आज दिनांक 3/7/2024 रोजी तहसील कार्यालयाला तहसीलदार साहेबांशी निवेदन देत आहोत. 4 ते 4 दिवसात, 2 ते 3 दिवसाचं आम्हाला तहसीलदार साहेबांनी आश्वासन दिलेत. 3 ते 4 दिवसात आमची पगार नाही पडल्यास आम्ही सर्व अपंग उमरगाव तालुक्यातील सर्व अपंग रस्त्यावर उतरून भीक मागो आंदोलन करायची आमची तयारी आहे.
काय नेमकं परिस्थिती आहे आता? पगार नाही 5 महिने, कसं जगलेलो तुम्ही, काय सांगाल?
कसं जगला, मला तर 1 रुपयाचं काम होत नाही. दोन्ही डोळ्याने मी 100% अपंग आहे. बायकोला तर काम नाही, खायचं काय जगाचं काय, सध्या भीक मागायची अवस्था आमची झालेली आहे.
2023मध्ये मी पगारासाठी अर्ज केलेला होता. 2023मधून नंतर मंजुरी पत्र आलं म्हणून सांगितले. नंतर तहसीलमध्ये खाली पाणी आलं, तुमचे कागद घायल झालेत, हे झालेत, व्हेरीफाय करा म्हणले. व्हेरीफायला देऊन, व्हेरीफाय करून देऊन सुद्धा 5-6 महिने झाला आमची पगार पडत नाही आहे. त्यामुळे आम्हाला 100% तर काम काही होत नाही आहे, पण गव्हर्नमेंट पण असं आमचे टायमावर पैसे देत नाही, काय नाही.
आता काय म्हणणार?
मग 4-4 महिने जर पगार नाही मिळाला तर आम्ही काय करायचं?
काँग्रेस साहेबांनी अपंगाचं राशन कार्ड दिले, साहेबाच्या हस्ते वाटप केले, तरी त्या राशन कार्डाचं मी घेऊन आता गेले 8 महिने झाले, राशन भेटत नाही, काय भेटत नाही. आम्ही अपंग माणसं कसं खावं? हे समजणे राशनसुद्धा नाही, जगायचं कसं? फार अवघड झालं आम्हाला सध्या परिस्थिती.
प्रतिनिधी सचिन बिद्री, उमरगा, जिल्हा धाराशिव, NTV news Marathi.